भयकथा तो एक आवाज, पार्श्वसंगीत, मंद वारा, झाडांच्या पानांचा आवाज, दूरवर कुत्र्यांचं भुंकण. कथावाचक गंभीर आवाजात. गावाच्या शेवटच्या टोकाला एक जुनी शाळा होती. रात्री तिथं कोणी जायचं नाही. कारण म्हणे तिथं अजूनही एक आवाज घुमतो. एका रात्री रवी, शहरातून आलेला एक फोटोग्राफर, त्या शाळेत फोटो काढायला गेला. तो म्हणाला, रवी हस्त, भूत वगैरे काही नसतं, फक्त अफवा आहेत या. तो टॉर्च घेऊन आत शिरला. धूळ, कोळिष्टक, तुटलेली बाकं आणि काळोख. भिंतींवर अजूनही काही जुन्या विद्यार्थ्यांची नावं लिहिलेली होती. ध्वनी, टॉर्च क्लिक आवाज, टपकणाऱ्या पाण्याचा मंद आवाज. अचानक, थांब, कुठे चाललास? असा आवाज कानात आला. रवी थबकला. रवी घाबरलेला, कोण आहे तिथं? पण उत्तर नाही. फक्त त्या जुन्या वर्गातून खडूने फळ्यावर काहीतरी लिहिण्याचा आवाज. कटकट कटकट. तो पुढे गेला. टॉर्च फडफडला आणि थांबला. फळ्यावर लिहिलं होतं, परत येऊ नकोस. संगीत तीव्र होतं, भरुद्याचे ठोके, कुजबूज आवाज. रवी मागे वळला, पण दरवाजा आपोआप बंद झाला. तो ओरडला, कोण आहे रे तिथं? आणि पुन्हा तोच आवाज. मीच तो आवाज आहे, जो थांबलेल्यांचा नाही, गेलेल्यांचा आहे. थंड वाऱ्याची झुळूक त्याच्या चेहऱ्यावरून गेली आणि फोटो कॅमेरातून आपोआप एक फ्लॅश झळकला. त्या प्रकाशात फळ्यावर उभा असलेला एक पांढरा शुभ्र चेहरा दिसला, डोळे नसलेला. कथावाचक हळू आवाजात. दुसऱ्या दिवशी गावक्यांना शाळेचं दार उघड दिसलं. आत रवीचा कॅमेरा होता आणि शेवटचा फोटो फळ्यावर लिहिलेला होता, तो परत आलाय. संगीत मंदावत, गूढ कुजबूज, थंड वारा. कथावाचक गंभीर, मंद आवाजात. आजही त्या शाळेजवळ गेलात तर रात्री बारा नंतर तुम्हाला तोच आवाज ऐकू येतो. थांब, कुठे चाललास? शेवटचा टेक्स्ट स्क्रीनवर. काही आवाज विसरले जात नाहीत, ते फक्त ऐकणारा बदलतो.